श्री स्वामी समर्थ भक्तांनो नमस्कार. भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर तुम्ही खूप नशीबवान आहात. भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंत्र केवळ शब्द नाहीत तर एक दैवी शक्ती आहे आहे शक्ती जी प्रत्येक स्वामी भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवून आणते. भक्तांनो, हा मंत्र केवळ जपण्यासाठी नाही तर तो अनुभवल्यास त्यांची दैवी शक्ती प्राप्त होते. फक्त हा मंत्र दिव्य मंत्र. हा मंत्र तुमच्या नशिबाचे दार उघडेल. भक्तांनो, जर तुम्ही आर्थिक संकटांशी झुंजत असाल, भरपूर कष्ट करूनही हातात पैसे टिकत नसतील, आयुष्याची पैशाची कमतरता खूप भासत असेल तर या सर्व संकटातून हा मंत्र तुम्हाला बाहेर काढू शकतो. या मंत्राचा लाभ घेण्यासाठी तुमच्या उरलेल्या वेळातील थोडा वेळ काढा आणि या मंत्राचा जप तुमच्या मोबाईलवरती चालू ठेवा. तुमच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी येण्यासाठी स्वामी महाराजांना प्रार्थना करा. आज या व्हिडिओमध्ये आपण स्वामी महाराजांचा चमत्कारिक मंत्राचा जप करणार आहोत. हा मंत्र तुम्ही हलक्यात घेऊ नका. जर तुम्ही या मंत्राचा जप मनापासून केला तर स्वामी महाराज नक्कीच आशीर्वाद देतील. स्वामीकडे तुम्ही जे काही मागाल ते पुढच्या काही दिवसात तुम्हाला सहज शक्य होऊन जाईल. फक्त हा मंत्र तुमच्या मोबाईलवरती प्रामाणिकपणे एकशे आठ वेळा ऐका. प्रिय भक्तांनो, खूप कष्ट करूनही तुमच्याकडे पैसा का येत नाही, तुम्ही सतत दुःखात असता का, असा प्रश्न तुम्हाला सतत पडत असेल तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आज या व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहे. कारण या चमत्कारिक मंत्राचा अनुभव तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पाहायला मिळेल. बरेच लोक खऱ्या मनाने मंत्र ऐकत नाहीत, अर्धवट सोडून देतात, त्यामुळे मंत्राचा नकारात्मक प्रभाव होतो. मंत्र अर्धवट सोडून दिला तर त्याचा काही फायदा होत नसतो. अर्धवट सोडून दिलेल्या मंत्राचा प्रभाव कमी होतो आणि साधकाला त्याचे योग्य फळ मिळत नाही. भक्तांनो, तुम्ही जर खऱ्या मनाने देवावर विश्वास ठेवला तर तुमच्या मनातील इच्छा सहज पूर्ण होऊ शकते. भक्तांनो, हे खरे आहे. आपण जेव्हा मनापासून देवाकडे काहीतरी मागतो, देवावरती आपण खरा विश्वास ठेवतो, तेव्हाच आपल्या गोष्टी सहज सोप्या होऊ लागतात. फक्त तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा असेल तर आजचा हा अद्भुत मंत्र नक्की ऐका. आपण मंत्र ऐकतो तेव्हा आपण देवावरती खऱ्या मनाने विश्वास ठेवला पाहिजे आणि देवाकडे आपली इच्छा व्यक्त केली पाहिजे. विश्वास ठेवून तर बघा, स्वामी तुमच्या मदतीला नक्कीच धावून येतील. या मंत्राच्या प्रभावाने तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि धन आकर्षित होते. या मंत्राने भक्ताचे नशीब बदलते. त्या व्यक्तीच्या आयुष्यात कशाचीही कमतरता भासत नाही. भक्तांनो, आजपासून आनंदी राहा. आजपासून तुम्हाला एक सुवर्ण संधी मिळालेली आहे. या चमत्कारिक मंत्राने अनेक भक्तांनी आपल्या गरिबीवरती मात केलेली आहे. माझ्यासह ते सर्व भक्त सुखी श्रीमंत झालेले आहेत.
जीवन समस्यांनी वेढलेले असताना काही मार्ग दिसत नाहीत. कोणत्याच बाजूने आशेचा किरण येत नाही. तुमच्या वाईट दिवसात कोणीही तुमची साथ देत नाही. पण भक्तांनो, आता काळजी करू नका. तुमच्या वाईट वेळेचा हा शेवटचा दिवस असेल.
चला तर मग आजच्या या मंत्रजपाला सुरुवात करूया. ओम श्री स्वामी कृपा सिंधू दत्तात्रेयाय नमः. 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 ओम श्री स्वामी कृपा सिंधू दत्तात्रेयाय नमः.